नमस्कार नमस्कार नमस्कार, मी निलेश अशोक गवारे. तर आज माझा एक कॅरेक्टर आहे, कधीच डायलॉग न विसरणारा अभिनेता.
ये शाबास.
सर, पहिल्याच वाक्यात पंच आलाच पाहिजे अशी लेखकाची खाज असते. आज बरेच विनोद पेरलेत, जसं की शिवाली आज अभिनेत्री आहे आणि पॅडी दादा एक संयमी दिग्दर्शक आहे.
ओहो.
खरं तर सर, मॅडम, संयमाची परीक्षा सर तुमचीच आहे, कारण काल रिहर्सलला मॉनिटरच्या मागे जे बसलेले होते त्यांची झाली आहे. म्हणजे सर आता तुमची पाळी आहे सर.
तयारीत होता. हो, जाऊ दे.
नाही सर, भोगा आता, बेस्ट ऑफ लक.
बस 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 बेटा, बस बस बस. कसं असतं तुला सांगतो, एकांकिका आहे ना हा अभिनयाचा पाया असतो आणि तुमच्या त्या त्या टप्प्यावर तुम्हाला एक करेक्ट दिग्दर्शक भेटणं खूप गरजेचं असतं आणि तुझ्या नशिबानं आज मी तुला भेटलेलो आहे.
ओ.
नमस्कार, मी निलेश गवारे सर.
तू सर, मग मी कोण तुझा ज्युनियर? हा,
तसं नाही सर, म्हणजे तसं नाही.
शटाप, नॉन सेन्स. एक सिनियर दिग्दर्शक बोलत असताना मध्ये मध्ये बोलायचं नाही, एवढा कॉमन सेन्स नाही तुला, नॉन सेन्स.
नाही नाही, सॉरी, चुकलं चुकलं सर. पण सर काय झालं ना, मला राहवलंच नाही सर. सर मी तुमच्या सगळ्या एकांकिका बघितल्यात सर.
ए मग प्लीज मारायचं नाही, प्लीज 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 प्लीज.
नाही सर, नाही सर, मला सर तुमच्याकडे काम करण्याची खूप इच्छा आहे सर.
हा, खूप लोकांना इच्छा आहे माझ्याकडे काम करण्याची.
सर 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 पाय पडतो सर, पाय पडतो सर.
ए ए ए ए ए बेटा, एवढा नको रे पडू, एक मिनिट, एवढा नको, ये बस, एवढा नको पडू.
सर सर पाय पडतो सर, पाय पडतो. हा
मी तुम्हाला ओळख करून देतो.
हा हा हा
ही शिवाली परब, आपल्या एकांकिकेची हिरोईन.
हा.
आणि हा काय नाव काय म्हणलास तुझं?
निलेश गवारे सर.
परत सर, परत सर. असं काय सर केलंयस तू स्वतःला सर म्हणून घेतोयस रे? हा, सर नाही म्हणायचा, हा जे नाव आहे ते सांगायचं.
नाही नाही, हो हो हो, निलेश गवारे.
काय तुझं नाव? हा, तर हा निलेश गवारे.
हो, हा हा.
हाय निलेश.
एक एक छोट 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 हात नाही पकडायचा, हात नाही पकडायचा. आणि पहिले एक गोष्ट लक्षात ठेव, इथे सगळ्यांना दादा म्हणायचं.
ओ.
मला काय ना, नाटकामध्ये मला फालतू लफडी केलेली अजिबात आवडत नाही, त्यामुळे सगळ्यांना दादा म्हणायचं इथे.
ओके पॅडी दादा.
एक मिनिट, एक मिनिट, मला नाही, मला दादा नाही म्हणायचं.
ओ.
काय दिग्दर्शकाला असं नात्यात गुंतवून ठेवलेलं मला अजिबात आवडत नाही.
ओहो.
माझं कसं असतं, सगळं जिथलं तिथे असतं. हां, जिथलं असं काय तुला जर वाटत असेल ना अगदीच तर तू मला पॅडी सर म्हणू शकतेस, किंवा अगदीच तुला वाटलं तर तू मला पॅडी म्हणू शकतेस, आणि अगदीच तुला वाटलं तर म्हणजे तू मला पॅडू असं पण म्हणू शकतेस.
या.
म्हणजे कसं होतं ना, त्याच्यामुळे एकदम अशी आपुलकी येते, म्हणजे अशी जवळीक भावना येते.
ओके, मी काय बोलतो पॅडू.
ए पॅडू? डायरेक्ट पॅडू?
नाही, ते आपलेपणा वाटतो ना सर.
गरज नाही, गरज नाही. नटांमध्ये आणि दिग्दर्शकामध्ये एक अंतर असणं गरजेचं असतं, तरच धाक निर्माण होतो. चला या, सुरुवात करूया. या बसा, चला या या.
या.
हा.
हां
उठ उठ तिकडे, उठ तिकडे बस, तिकडे बस. सोन्या तू इकडे बस, तू इथे बस, इथे बस.
या या सर या.
हां, मी तुम्हाला एकांकिका, एक मिनटं. ही तुझी स्क्रिप्ट.
ओ.
हा सोन्या, मस्त वाचा. ए हे घे रे तुझी, हे चल. हां चला, तर एकांकिकेचं नाव आहे अतृप्त आत्म्यांची लटकणारी कलेवर.
हां
ओके, वाच. हां
सर मी वाचते.
हां,
एकांकिकेचं नाव आहे अत्रू पत्रू आत मानची लटकणार रॉकेलवर.
शब्द.
सर, हिला कुठली वेगळी स्क्रिप्ट दिली का सर? संस्कृत आहे काही? नाही, मला वेगळी आहे सर.
नाही, दोन्ही सेम आहेत स्क्रिप्ट. काय झालंय, तिचं जरा वर्किंग जास्त झालंय स्क्रिप्टवरचं. छान आहे, तू छान वाचलेस, छान टोनल क्वालिटी आहे तुझी आणि तुझ्या बोलण्यात अशा इमोशन्स अशा गच्च भरलेल्या आहेत, तर त्यामुळे आपण ही एकांकिका नको करूया.
Thank you sir.
हां, आपण म्हणजे तुझ्या टॅलेंटला वाव मिळेल अशी एकांकिका करूया. हां, दे इकडे स्क्रिप्ट.
चालेल सर.
हे दे स्क्रिप्ट इकडे, इकडे दे ना.
सर ही
आपण हां ही दुसरी स्क्रिप्ट करूया. ही सोन्या तुझी स्क्रिप्ट. हे गेली तुझी स्क्रिप्ट.
ओके.
हां हां, चला वाचा.
हो. एकांकिकेचं नाव आहे चिमणी आणि पोपट. बसला बसला पडतो.
चिमणी आणि काय?
पोपट.
पोपट. वा, क्या बात, क्या बात.
सर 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 आपण ती आधीची करूया ना सर.
हा काय,
ती मी वाचली आहे सर. लेखकांनी खूप खोलवर विचार करून लिहिले सर.
चिमणी आणि पोपट वाचलीस तू?
नाही सर, ते नावावरून कळतंय ना सर ते.
मग वाच आधी, वाच. ही स्क्रिप्ट आहे ना ती करिअरमध्ये खोल गेलेल्या एका लेखकाने लिहिलेली आहे. अरे हे लेखक मंडळी अशी दिवस रात्र एक करतात आणि एखादी संहिता लिहितात आणि तुम्ही लगेच ही नको सर, ती नको सर.
नाही पण सर कसं आहे ना, मला चिमणी नाही आवडत सर.
कसे सुन, काय कसे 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 कसं? हा हा, नाही एवढं तुला चिमणी.
हा, मला शाळेत सगळे चिव चिव चिमणी चिमणी असं बोलायचं, मला नाही आवडत सर चिमणी, please.
Okay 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 Sonu, okay, no problem, no problem, no problem. आपण चिमणी आणि ही नको करूया, ठीक आहे. ए दे दे स्क्रिप्ट इकडे. आपण दुसरी स्क्रिप्ट करूया. ए ही तुझी स्क्रिप्ट घे चल. हां, आणि ही सोन्या तुझी स्क्रिप्ट. ओके, एकांकिकेचं नाव आहे एका उन्हाळ संध्याकाळी.
हा.
ॲक्च्युली सोन्या तुला सांगतो, म्हणजे ही स्क्रिप्ट मी जेव्हा लिहिली ना, खूप वर्षांपासून मला ही स्क्रिप्ट करायची होती, पण मला ना तसं कॅरेक्टर सापडत नव्हतं.
हो. हो.
पण ज्या क्षणी मी तुला बघितलं, मला माझी नायिका ह्याच्यात दिसली आणि म्हटलं की अरे हीच आहे ती, हीच आहे माझी सोनू. तुला काय होत आहे?
गुदगुदला
गुदगुदल्या होत आहे तिला. बर, हा चल चला वाचूया.
हा हा, मी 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 वाचतो सर.
हो सर.
हा या.
एका उन्हाळ संध्याकाळी पडदा उघडतो, रंगमंचावर अंधार आहे.
बर. हां ओके.
हळूहळू मंद संगीतावर प्रकाश येतो.
शबाश
मदन आणि राधा एका तळ्याकाठी पाण्यात पाय सोडून बसले.
शबाश.
मदन,
हां
राधा, that's it. या दिवसाची खूप वर्ष वाट पाहिली मी.
मला हे रचवा तता ही ये आप न खरं सकत्र होत. हा भा सतर नाही आहे ना.
सर, माझ्यात असं काय आहेच नाही सर.
वा दादा वा.
नाही, काय काय झालंय ना, म्हणजे तिचं वर्किंग जरा जास्तच झालेलं आहे त्याच्यावर. बेटा ए ए सोन्या, वर्किंग थोडं कमी कर, थोडं कमी कर वर्किंग.
हा सर, थोडं ठीक आहे, ठीक आहे, चालेल सर.
हा म्हणजे कसं, हा अर्थ सगळ्यांना कळेल त्याचा सगळं वाक्य.
हो हो हो. हा
हा हा हा
नाही राधा, हेच खरं आहे. या शांत तळ्याकाठी किती एकांत आहे ना, फक्त तू आणि मी आणि ही शांतता.
या शांत त्याचीच भीती वाटते पण मला
सर काहीच नाही सर, हे असं काहीच नाही ह्याच्यात.
वर्किंग थोडं कमी कर ना बाळा, थोडं कमी कर वर्किंग.
थोडस ना सर, मला ना व्हेरिएशन सुचलंय.
My God, my God, काय होतंय तुला? हिला गुदगुदल्या होता मस्त. बरं हा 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 परत हा शबाश. हा हा.
या शांत त्याचीच भीती वाटते पण मला, पण मला, पण मला.
क्या बात है, क्या बात है. हा
ह्या शांततेची भीती कशी वाटू शकते कोणाला?
सर टोन.
काय वाचतोयस तू, कसं वाचतोयस? अरे तिचा टोन कुठे, तिचा पीच कुठे, तिच्या पीचला मॅच कर ना यार तू. किती इमोशन्स टाकते ती. तिच्या पीचला मॅच कर, तिच्या पीचला मॅच कर. येस, कम ऑन, घे घे घे. हा हा हा.
या शांततेची भीती कशी वाटू शकते कोणाला? इतकी निरव शांतता की उडणाऱ्या पक्षाच्या पंखाचा आवाजही ऐकू यावा.
वा वा दादा वा.
सर, हे जरा कर्कश होतंय सर.
मला शिकवतोयस? मला सांगशील? अरे हे स्टेज नोट आहे, कळलं ना? कळलं? हे करेक्ट आहे आणि तुला सांगितलं तसं करते. चल चल सुरू कर, सुरू, चालू ठेव, चालू ठेव. हां करेक्ट आहे. हां हां हां.
रा
हा
धातोंडा तल्या तोंडा टपू टपू ते ही शांत तासोब तमो तळघे ऊन येणार आहे.
सर, हे जे काय बोलली असं काही नाही सर. बघा सर, काय माहितीये का, ही शांतता सोबत मोठं वादळ घेऊन येणार आहे असं आहे सर. आणि सर ना तुम्हाला अजून एक सांगतो सर, हे बघा सर, ती ओटातल्या ओटात पुटपुटते आहे ना सर, हा ही जवळजवळ बोंबलते सर.
जा बस तिकडे, मी बघतो तिकडे. जा जा बस तिकडे.
सर मी घेऊ काय?
घे ना बेटा, तू घे घे बिंदास. हा
चालेल. ही शांत तासोब तमो. सर व्हेरिएशन सुचलंय हा इकडे. हा सर.
हा हा हा
तळघे ऊन येणार आहे आहे आहे.
हा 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 चल. हा
मी काय म्हणतो सर, हिचा पीच आणि व्हॉल्यूम ना थोडा कमी करूया ना.
ए ए बेटा, ए बेटा, ए बेटा, काय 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 सोन्या, काय झालं, काय झालं?
सर आजपर्यंत सगळे मला माझ्या आवाजावरनं चिडवतात सर.
ओ ओ ओ ओ नॉनसेन्स.
सर मला अजून कळलं नाहीये पीच आणि व्हॉल्यूम मधला फरक सर.
ए ए असं काही नसतं, असं काय?
मला त्रास होतो.
हो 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 सोन्या, हो हो, बस, जास्त त्रास करून घेऊ नकोस बेटा. हे बघ, पीच आणि हे जे काही बाकीचं आहे ना, पीच आणि काय म्हणलीस व्हॉल्यूम, याच्यामध्ये काही फरक नसतो.
व्हॉल्यूम.
मला अजून नाही कळलंय तर वेडी आहेस का? असं काही फरक नसतो, सगळं सारखं असतं सगळं. हा तू करेक्ट आहेस, तू करेक्ट करेक्ट नोटलंस.
ओ हो सर, काय बोलताय तुम्ही, काय बोलताय काय सर?
काय काय
सर Prajakta Mali आणि विपुल काळे यांच्या सौंदर्यामध्ये जितका फरक आहे ना सर, तितका फरक आहे सर व्हॉल्यूम आणि पीच मध्ये.
तू तुझं बघ ना. हा त्या विपुल काळेच्या आणि तुझ्या मार्कांमध्ये किती फरक आहे ते बघ पहिले.
वा दादा वा.
दुसऱ्यांना शहाणपणा नको शिकवूस. बरं खूप झालं, आपण एक काम करूया, आपण चला स्टँडिंग करूया. हां चल, एक काम करा, हे दोन टेबल इकडे पुढे घ्या थोडेसे.
चालेल सर.
हां हां, आणि आता तुम्ही ओके, <laughs> हां हां हां, तुम्ही दोघे असे इथे बसलेला आहात.
इथे.
हा, इथे बसले आहात आणि हे तळ आहे. हां, असं असं इमॅजिन करा की हे तळं आहे.
ओके.
तळ्याच्या काठी तुम्ही बसलेला आहात.
हां हां हां
तळ्यात असे पाय सोडलेले आहेत तुम्ही. कसलं कस, क्या बात आहे, क्या बात आहे. नुसतं म्हणलं तर असं झालं तिला, क्या बात. हां, तर आपण आता हा सीन करूया डायरेक्ट. ओके, चलो स्टार्ट.
चालेल सर.
चलो रेडी and action please.
हां. Radha, that's it. कित्येक वर्षापासून तुझी
Pitch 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 काय सांगितलं? तिचा पीच मेंटेन कर. पीच, तिचा पीच कुठे आहे तिचा पीच? मग बोलायला लावू नका.
नाही करतो. राधा,
शाबास.
that's it. कित्येक वर्षापासून या दिवसाची वाट बघत होतो मी. मी वाट बघत होतो. राधा,
हा हा,
अगं तुझा डायलॉग आहे ना.
हे वेड्या, पॉज आहे तो तिचा. पॉज आहे, पॉज वर्क करते ती, पॉज आहे तिचा.
सर, मला वाटते ती विसरली आहे सर.
ए, काही विसरली? ए बेटा, तू काही विसरली नाहीस ना? हा पॉज आहे की नाही तुझा? अरे कित्येक वर्ष ओळखतो मी तिला. हा पॉज आहे ना तुझा, है ना? हा,
नाही सर.
हा
सर ऍक्च्युली ना माझा थोडासा प्रॉब्लेम आहे पाठांतराचा.
पाठांतराचा प्रॉब्लेम आहे तुझा. काय टेन्शन आहे, काही प्रॉब्लेम नाही. अगं मोठमोठ्या नटांचे पाठांतराचे प्रॉब्लेम असतात. माझंच घे ना. मस्त करतेस तू, मस्त करतेस, क्या बात आहे. Very good, very good. तू एक काम कर बेटा, तू तू माऊ ना, तू काय कर माहिती आहे का, तुला जर आठवत नसेल ना तर तू असं स्क्रिप्ट हातात घे आणि तू बोलीस तरी चालेल.
चालेल, तू तुझ्या वाक्याने सुरू कर.
राधा, that's it. या दिवसाची कित्येक वर्ष वाट बघतोय मी.
हे रबरच नाही वाटत आहे? आपण रबरच एकत्र आहोत ना? बरोबर. की हा बास आहे?
सर, एक खराला रबर बोलते सर आणि भासला ब्रास बोलते सर.
सर सॉरी सर, नाही म्हणजे मी सॉरी सर.
नाही, हां हां,
सर ऍक्च्युली ना ते असं ऍक्टिंग करता करता असं असं वाचायला नाही जमत मला सर, प्रॉब्लेम आहे सर.
आपण एक काम करूया, म्हणजे जरा प्रॉब्लेम होतोय पाठांतराचा, तर आपण एक म्हणजे हे स्क्रिप्टच चेंज करूया.
सर, त्यापेक्षा कास्टिंग बदलूया सर.
हाच विचार त्यांनी केला असता तर काही बदलणार आहे आता. तर आपण एक काम करू, आपण आहे ना एक 30 ते 35 मिनिटाचं माईम म्हणजे एक मूकनाट्य करू, म्हणजे काय प्रॉब्लेमच येणार नाही. चालेल?
चालेल सर.
हां,
सर पण ना तुम्ही मूकनाट्याची स्क्रिप्ट मला आजच्या आजच द्या, म्हणजे मी उद्या चोख पाठांतर करून येईन.
काय हवंय तुला?
मूकनाट्याची स्क्रिप्ट सर. सर म्हणजे कसं, मी आज सगळे डायलॉग पाठांतर करेन, उद्या फक्त तुम्हाला याच्यावरच काम आहे, माझ्यावर इल्ले इल्ले.
काही होणार नाही तुझं, काही होणार नाही आयुष्यात. माती आहेस तू, माठ आहेस माठ. नॉनसेन्स. आले एकांकिका करायला. मित्रा सॉरी यार, म्हणजे तिच्यामुळे मी खूप अदवा तदवा बोललो तुला. खरं तर तू बरा नट आहेस म्हणजे.
नाही नाही, ठीक आहे सर, ठीक आहे सर, तुम्हाला वाव दिसला ना सर.
नाही नाही, पण नुसता चेहरा बघून किती वेळ सहन करणार ना. अरे मुळात काहीतरी पाहिजे ना. चला आडतच नाही तर पोरात कुठं नाही येणार. निघ तू इथनं, निघ निघ निघ, काही नाही होणार तुझं.
पॅडू, माझं काही चुकतंय का?
तुझं काही नाही चुकलंय, माझंच चुकलंय, कळलं ना? मी कास्ट केलं तुला, हे माझंच चुकलंय. आता काय करतो, तुझा जो फ्रॉक आहे तो मी घालतो, ह्याच्या शेजारी असा इथे तळ्याकाठी बसतो आणि असे तळ्यात असे पाय पाय सोडून बसतो. ठीक आहे, निघ आता तू, निघ.
मग आयडिया आहे, तुम्ही दोघं ऍक्टिंग करताय ना, मग यावेळेस डिरेक्शन मी करते ना.
काय? हा, निघ
सर पीच तिचा.
निघ निघ.